चळचळा कापती, एकी फळफळा मुतती, एकी भये बुली बुलती, एकी पडती मूर्छित.
या राक्षसनीची अवस्था कशी झाली? कुंडी लागल्या लांब पळायला, कुणाला तर तिथं काही कळच ना गेलो, काय करावं आणि काय नाही मनुष्यनी. ह्या अशा राक्षसनी सगळ्या भेल्या आणि हनुमंतरायापासून म्हणजे सीतामाईपासून दूर गेलेल्या होत्या.
बोंबन करावी गाडी, जीवेसी वळली बोबडी, एकी अंधारी देते दडी, आता तो तोंडी पैकी.
त्यावेळेस त्या राक्षसनीची अवस्था कशी झाली? कुणाला कुठं पळायचं सुधारणा, मोठ्यानं जर वरडावा मामा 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 आला आला, बोबडीच वळली त्यांच्या सगळ्या जणांची. हे अशा प्रकारच्या राक्षसनी, काही राक्षसनी लईच भेकड होत्या. त्या म्हणल्या आता कुठं पळाव, त्या अंधारात जाऊन शिरले लपल्या, पण हे शिपूट लपू देतो होय तिथं त्यांना अंधारामध्ये. हे अशा प्रकारची अवस्था ह्या हनुमंतानं त्या ठिकाणी केलेली होती.
एक भयचकित भीती, नेसनी गळाली नेनती, नागवी रावणा पासी जाती, मग सांगती वन बोंब.
वा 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 वा. या कित्येक असणाऱ्या त्या राक्षसाची राक्षसनीची अशी अवस्था झाली का त्या हनुमंताच्या भीतीनं अंगावर वस्त्र सुद्धा राहिलं नाही. तसेच ते असणारे पळाले रावणाकड आणि रावणाला त्या ठिकाणी अशोक वनामध्ये काय अवस्था झालेली होती ते त्या ठिकाणी सांगू लागले.
एकी त्या भयाचे निर्भरे, राक्षस म्हणती पळा रे तोरे, पुचे मारिली वन करे, गाय वारे घेतले.
शाबास. त्यावेळेस काही राक्षस म्हणले, अरे पळा की म्हणले इथून पळा, येतं काहीच खरं नाही का. अरे म्हणले हे शेपूट येतोय आणि हे शेपूट काय मोठे मोठे मारतोय म्हणले. अशा प्रकारे या राक्षसांची अवस्था झाली आणि काही राक्षस त्या ठिकाणाहून पळून गेले.
एकी दडती सीते पासी, एकी पळती चौपासी, आप परनसे राक्षसी, हनुमंतासी देखोनी.
ज्याला सद्बुद्धी का ते माणूस संकटाच्या वेळेस देवाकडे पळतो. बरं ते तेवढी तेवढी तरी त्याला तिथं बुद्धी सुचत या, चांगलं या.
काही राक्षसने आमच्या छायाताई सारख्या होत्या, त्या गेल्या सीतामाई जवळ आणि त्याच्या आडून लपल्या त्या ठिकाणी. पण देवाजवळ लपलं की तिथं काही भीती का काळाची? म्हणून त्या राक्षसने म्हणल्या आता हे याच्या जवळच लपाव म्हणले आपण, म्हणजे हे वानर आपल्याला काही करायचं नाही, अशा प्रकारचा विचार केला आणि त्या राक्षसने त्या सीतामाईच्या बाजूला त्या ठिकाणी लपवू लागल्या.
करिता हनुमंते गर्जन, सीता झाले निर्बंधन, श्रीराम भक्ताचे वचन बंद मोचन तात्काळ.
शाबास. कसं या काही राक्षसने त्या सीतामाईच्या जवळ बसलेल्या होत्या आणि राम भक्ताचा एक खास विशेष गुण आहे, विशेष गुण. अपराधी माणूस जरी राम भक्ताच्या जवळ गेला का तरी पण त्याला सुट्टीच आहे, त्याला त्या ठिकाणी अपराधाची शिक्षा मिळत नाही. पण माणसाने तेवढा विचार करावा. आता काही काही लोक तर म्हणते जाऊ द्या त्या वारकऱ्याचं काय खरंय. एकदा आम्ही गोळे महाराजाच्या दिंडीमध्ये पंढरपूरला चाललो, काही लोकांनी आम्हाला हाका मारल्या जेवायला. आता ते घर जरा पाटाची आडून होतं आणि काही टवाळखोर तिथं आपलं जनावर राखीत होते, त्यांची चर्चा चालली. आणि ह्यांचं काय खरं बनले, हे कशाचे वारकरी, ह्यांना बायका घरी भाकरी देत नाहीत म्हणून हे दिंडीत जातात. काय करा आणि कोण काय बोलत त्याचा नियमच नाही. पण एवढा बी वाईट माणूस असेल पण तो जर संताच्या जवळ गेला तर त्याचा उद्धार झाला. ववी सांगायला
राक्षस
उद्धार होतो. चला.
राक्षसी सांगती रावणा पासी, वानर वीर प्रताप राशी, विध्वंसिनी वनासी बनकरासी मारिले.
त्या राक्षसने रावणाच्या जवळ गेल्या आणि रावणाला सांगितलं, रावणा असलं एक वानर अशोक वनात आलं का त्या वानरानं 14,000 बनकर राखणदार मारले आणि अशोक वनाचा विध्वंस केला, त्यानं काही सुद्धा शिल्लक ठेवलं नाही. हे रावणाला निरोप त्या राक्षसनीने त्या ठिकाणी सांगितला.
नेनो कैचा वीर वानर बळे जैसा काळाग्निरुद्र, सीतेसी करो नमस्कार केला मार बनकरासी.
वा रावणा न जाणे ते वानरच कोण आहे, एवढं बलवान आहे ना, ते किती बलवान आहे, तेच
चला पुढील वाचक मंगलताई.
कसं
चला.
त्यानं त्या ठिकाणी असणार एवढे जर राक्षस मारले आणि अजून ते किती मारतो या ते बी काही कळणार नाही. न जाणे रावणा ते जर वानर इकडे लंकेकडे आलं तर अजून तर तिकडच बाहेर आहे, आणि इकडं आल्यावर मग काय करील हे बाबा रावणा, असं काही करू नको. त्या असणाऱ्या वानराची सोय लाव. त्यानं काय केलं, तिथं अशोकवनात आलं, सीता मातेला नमस्कार केला आणि तिला नमस्कार करून शिनी त्या इकडं अशोकवनात आलो आणि त्यानं असला विध्वंस केलेला आहे. हे अशा प्रकारचं असणार त्या राक्षसने रावणाला त्या ठिकाणी सांगावं लागल्या.
तोवरच सांगा ना ओवीला चालू होऊस तर.